तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि सुवर्ण बातमी म्हणजे आज मे दिन म्हणजेच महाराष्ट्र दिन, मराठी राजभाषा गौरव दिन आणि यासोबतच आज आहे आपल्या चॅनलचा दुसरा वर्धापन दिवस. हो मित्रांनो, याची सुरुवात ताज्या बातमीनं करूया आणि ह्या दिवसाला अजून सुर सोनेरी करूया. तर कराव्या सुरुवात. महाराष्ट्र सरकारकडून अतिशय आनंदाची या क्षणाची बातमी येत आहे की त्यांनी आईचे नाव हे आता प्रत्येक डॉक्युमेंटमध्ये अनिवार्य केलेले आहे. जन्मदाखला असो वा पॅन कार्ड, आधार कार्ड असो वा प्रॉपर्टी कार्ड, प्रत्येकामध्ये आता शासकीय स्वरूपात आईचे नाव मध्यस्थी राहणार आहे. तुमचे नाव, आईचे नाव, वडिलाचे नाव आणि आडनाव याच्या चार कॉलम्स आता राहणार आहे. आजपासून निर्णय महाराष्ट्र सरकारने लागू केलेला आहे. यात केंद्र सरकारची मदत घेतलेली आहे आणि हा निर्णय आज महाराष्ट्रात लागू झालेला आहे. आता येऊया आपल्या चॅनलच्या ओव्हरऑल ओव्हरव्ह्यूकडे. तर बघा, आपलं चॅनल दोन वर्ष पूर्ण करीत आहे. एक मे दोन हजार बावीस रोजी आपल्या चॅनलची जी सुरुवात आहे ती झालेली आहे आणि कसे दोन वर्ष गेले याची गिनती नाही. तर असे आपले दिवस गेलेले आहे. आता बघूया तुमचे प्रश्न. विचारा प्रश्न तुमचे. हो, दहावी बाराचा निकाल हा मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत लागणार आहे, कारण शरद गोसावी आता live आलेले होते आणि त्यांनी सांगितली याबद्दलची माहिती. यानुसार दोन्ही निकाल मेच्या अखेरपर्यंत लागण्याची शक्यता आहे. आपण ही बातमी कव्हर केलेली आहे, पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे. हो, आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ आहे ते जेन्युअल आहेत. आपण पूर्ण शहानिशा करूनच व्हिडिओ अपलोड करीत असतो. हो, बरोबर आहे, चांगला प्रश्न आहे. बघा, तुम्ही मी तुमचा मित्र जातो एखाद्या शाखेत म्हणून तुम्ही जाता असं करू नका, कारण यामुळे तुम तुमच्या जास्त संकट उभं होतील. म्हणून काळजीपूर्वक निर्णय घ्या. हा भवितव्याचा निर्णय काळजीपूर्वक करा. आपले अपकमिंग प्लान्स, आपले बघा अपकमिंग प्लान्स वेगवेगळे राहणार आहे. यामध्ये आपण ए I based graphics आणणार आहोत, वेगळे शो आणणार आहोत, त्याची माहिती मिळेलच तुम्हाला वेळोवेळी. हो, नक्की. हो, तुम्ही तुमचे कमेंट्स करू शकता. यासोबत कमेंट चॅलेंज आहे. तुमची आपल्या चॅनलचे शंका, प्रश्न व आपल्या चुकाही सांगू शकता, पण त्यामध्ये कोणत्या अभद्र वापर करू नका, कारण यामुळे स्ट्राईक लागू शकते, म्हणून काळजी घ्या. हो, नवीन जे सबस्क्रायबर्स आहे किंवा यूट्यूबर झालेले आपले चॅनल पाहून त्यांच्यासाठी मी एक संदेश देऊ इच्छितो की तुम्ही हां संदेश नक्की त्यांच्यासाठी की त्यांनी कोणाचे देखविके अनुकरण करून चॅनल उघडू नये. युनिक आयडिया असेल, तुमचं कौशल्य असेल तर नक्कीच जरूर हे काम करा. हो, माझं कौशल्य हेच आहे शिकवणं, master master B A M A ज्याला आपण म्हणतो. हो, तर अशा पद्धतीने मलाही तुमच्यासोबत खूप आनंद वाटला आज. तुमचे प्रश्न असतील जरूर लाईव्ह चॅटमध्ये करा. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कळवा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग पुढील व्हिडिओमध्ये. तो आता ज्या स्क्रीन्स आहे तोही व्हिडिओ पाहू शकतात. भेटूया, बाय बाय. काळजी घ्या तुमची. हो, नक्की नक्की नक्की.